भांडी दोनच घालायचे आता मी. अजून दिलेली बघितली नाही का? काय आहेच ना तुम्हाला.
Hi 1K congratulation, thank you. माझ्या ना कालच्या ह्याला कोणी तर कॉपीराईट केलंय बरं का, आणि त्याचा टायमिंग वगैरे काहीच पडलेला नाही. वॉरियर काहीच फायदा झाला नाही कालच्या लाईव्हचा. काय माहीत नाही सगळं, त्याच्यामुळे सकाळपासून मूड ऑफ आहे. कॉपीराईट पडलेला आहे, त्याच्यामुळे काहीच त्याचं होऊ शकत नाही. मग ते कोणी तर केलेलं आहे, आपला टाइम त्यांना दुसऱ्यांना जातो. हॅलो ज्ञानेश्वर दादा. हॅलो. हो झालेला आहे, होतो कॉपीराईट होतो आणि त्याच्या काही अटी आहेत बरं का. काल ना ट्रॅक्टरचं गाणं वाजलं होतं, मला खूप जण म्हणले की ट्रॅक्टरचं गाणं बाहेर कुठून तरी आवाज येते गाण्याचं म्हणत होते ना, घरात वाजलंय वाजतंय का काय तुमच्या, तर मला वाटतंय त्यामुळे सुद्धा कॉपीराईट आलेला असेल ना. यूट्यूब शिवाय दुसरं गाणं किंवा वाजलं नाही पाहिजे असं म्हणतात. कालच्या पूर्ण 1.5-2 तासाच्या लाईव्हला कॉपीराईट हाणलेला आहे कोणीतरी किंवा वरून झालेला असेल, पण माझ्या चॅनलला खूप परिणाम होतोय असं सांगायला लागल्यात. हाय.
यूट्यूबवर कंप्लीट करा. काय माहीत आता काय केल्यावर काय होतंय. Hi, hello my sister, very nice look. Thank you दादा. You are beautiful. Thank you दादा. विकास दादा, लाईक करा sir. You are beautiful. Thank you दादा. ए चल रे गोलू. होईल सॉल्व, पण ना आनंद ह्या पण गोष्टीचा आहे. 1000 कम. हाय हाय जोशना पटेल, बरं हाय का? हाय की, बरं हाय की. सुभादेव रुंबा, हाय, हॅलो. चल गोलू, गोलू चल. बसते. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन आहात तर चॅनल. नाही नाही, गोल्याचा किंवा आपल्या आजूबाजूला ज्या व्यक्तींचा आवाज येते ना त्याच्यामुळे काहीच होत नाही. फक्त यूट्यूब शिवाय जर दुसरीकडे कुठं गाणं वाजत असेल तरच होतंय म्हणून सांगितलंय. अनिल दादा हाय, हॅलो. लाईक करा पटापटा सर्वांनी. हाय. कारण खूप जणांनी मला प्रश्न केला होता की कशाचा तरी आवाज येते तुमच्या घरात, कसला गाण्याचा आवाज येते का? तर मी त्यावेळेस म्हणलं होतं बाहेर ट्रॅक्टर चालू आहे त्यातून आवाज येते. मग मला वाटतं की त्या गाण्यामुळेच झालेलं आहे. लाईक करा सर्वांनी पटापटा. हॅलो शंकर दादा, हाय. हे मराठी भाषा आहे दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपके चरणों में लाख प्रणाम. कैलास दादा नमस्ते. हा घेतात, पण मला कालच्या काय समज नाही त्याचं. मला कोणी स्ट्राईक दिलंय मला काहीच समज नाही, कारण त्याला 26,000 व्ह्यूज आलेले आहेत. बोहरेगाव आहे जितेंद्र दादा. महेश दादा हाय.
काय समज नाही. लाईक करा सर्वांनी पटापटा. भोयरे आहे गाव. हॅलो लखिंद्र कुमार कैलाश शिंदे, कैसे हो जी? ठीक हूँ मैं, आप कैसे हो? लाईक कर देना. ताई कुठून बोलताय? भोयरे गाव आहे माझं. हो, थोडीशी आहे नाराज. स्ट्राईक पडलंय ना कॉपीराईटचं. भोहिरेगाव, गोरेगाव नाही, भोहिरेगाव. जगताना सर्वात कठीण काय असतं तर वास्तवाची जाणीव असणं. लाईक केलो आहे, thank you. Ismaili sister कुठून? भोयरेगाव आहे. हाय. इथून पुढे व्हायरल होईल आता लाईव्ह. काय माहीत काय होतंय, पण कालचं खरंच लय छान लाईव्ह होतं बरं का. लाईफमध्ये पहिलं लाईव्ह असं होतं की खूप जण आलेले होते. जय जिजाऊ ताई, बुलढाणा. हाय जी, हाय. नमस्कार अभिषेक जी. विद्याताई हाय. नका, मी सकाळपासून पहिल्यांदा आता लाईव्हला आलेले आहे, कारण आपण दोन खरं तर लाईव्हला बसायचं खरंच लय मुश्किल आहे. काल समजलं खरं तर. तोंडाचं तर हाल होते. 16K गेली होती लाईव्ह. हो, 16Kला गेलेली होती. हाय रघुनाथ दादा, अतुल भाई हाय. लाईक करा सर्वांनी पटापटा, सबस्क्राईब करा नवीन आहात तर चॅनल आपल्या. आम्ही BSc second शिकलोत. गोलू काय अग सरक बर. ओ बाबा. पण खूप मोहर गेले की असं अचानक पाठीमाग आली की खरंच लय त्रास होतोय, हे आज समजलं. बाळा, पाणी घेऊ नको, खेळू नको तू पाण्यात. आव. चला, लाईक करा सर्वांनी पटापटा. आज आमचा गोलू झोपतच नाही. हो, नेटवर्क प्रॉब्लेम आहे आम्हाला खूपच आहे खरं तर आज. मॅडम काय गप्प बस नाहीत. नाही नाही, शिकवत नाही आहे मी. ह्यांनी आलं म्हणा. सुरेंद्र दादा हाय. दोन मुली आहेत मला. हो, काल पडला पाऊस. बोहरेगावचे आहोत आम्ही. लाईक करा सर्वांनी पटापटा, खूप जण आहेत लाईव्हला. दे की मला, दे ग. काय म्हणता आजी मॅम? काय नाही बघा, निवांत. तुम्ही कोणत्या? बोहरेगावच्या आहोत.
लाईक करा पटापटा, खूप जण आहेत आपल्या लाईव्हला आज. हाय तुषार दादा, जगमोहन हाय, राजू दादा. काय चाललंय मग? काय नाही, लाईव्ह घेतले, उशिरा घेतले थोडं. नरेंद्र दादा, आमच्या मुलांवर आमचं लक्ष असतं बरं का, शेजारचे येऊन ध्यान नाही ती देत. जेवण झालं की काय? नाही आहो, दुपारचं नाही झालं. तुषार दादा हाय. बोहरेगावचे आहोत. लाईक करा सर्वांनी पटापटा. सोलापूर आहे जिल्हा आमचा. हॅलो सर्जेराव रघुनाथ गिरी ताई, तुमचा जिल्हा सोलापूर आहे बरं का. बळवंत दादा हाय. अश्विनी ताई नाही, अश्विन दोषी. हो काजी हो. का रे बाळा, चल की, नको जाऊ तिथं, कोणच नाही आज. तुला कुठं तरी बघितल्यासारखं वाटतं, बघितलं असेल कुठं तर मग. हॅलो हाय राजेंद्र दादा. कोण नाही बाळा तर तिथं. मामा लय भारी. कैलास दादा, लाईक करा सर्वांनी पटापटा. यांनी हॅलो म्हटले काय शामराव. हॅलो. लाईक डन करा सर्वांनी. आमची टपरी नाही हो. कंप्लीट करा, येतो टाइम. हो येतो, पण ते कसं घालवायचं काय समजत नाही. पूजा हाय.
खांड घेऊन गेले मालक.
मी हिंगोली जिल्ह्यात आहेत आहे. हो का? कारल्याची चिप्स आहेत का दुकान? नाही हो कारल्याची चिप्स. रामकृष्ण दादा हाय. ए बंद केलेलं आहे ग.
दुकानदार कुठे गेला? मग गणे घेऊन गेले.
हम्म.
कुठं सोडायला गेले का ना?
आज काय स्पेशल?
कुठं सोडायला जातं हे?
दूध चपातीच खाल्ली आज, काय नाही ना. थांबा जरा थोडं. तुमचं कसलं दुकान आहे? हे पण किराणाच आहे. ए धरवा. हाय. लाईक करा सर्वांनी पटापटा. काय लिपिका न्यू संग्राम हाय. तुम्ही हे असे लाईव्ह कशासाठी येता? टाइम मिळण्यासाठी येतो आणि आपले सबस्क्राईब किती आणि सबस्क्राईब वाढवण्यासाठी पण येतो लाईव्हला. तुम्ही कुठे राहता? भोयरेगावचे आहोत आम्ही, मोहोळ तालुक्यात येतो. तुमचं आडनाव राठोड आहे? नाही, सिरसट आहे माझं आडनाव. ऐ काय ग? हाय हाय संकेत दादा, जुबेर दादा हाय. लाईक करा सर्वांनी पटापटा. कुठं राहता तुम्ही? बोहरेगावचे आहोत आम्ही. तुम्ही कुठून बोलत आहे? मोहोळ तालुक्यात येत बघा आमचं गाव. मग नॉनव्हेज नाही हो, आणलंच नाही. जेवण झालं का? नाही झालं दुपारचं. काय रे, जायचं का घरला? हं? जायचं? पाणी देऊ का तुला प्यायला? तुला असलं पाणी चालत नाही ना मॅडमला. तुम्हाला करू का लाईक? करा ना हो. नमस्ते अर्जुन दादा, गणेश दादा हाय, निलेश दादा हाय. करा सर्वांनी, खूप जण आहेत आजच्या पण लाईव्हला. बोहिरे आहे का? ए वाळ इकडं. तू कुठून बोलते? बोहिरे गावावरून बोलते. नको बाबा नो, आता दम झाला अंडी मटण खाऊन. का ग? लाईक करा सर्वांनी.
लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला. शरद बाबा, हॅलो. आपलं नाव काय आहे, गाव कोणते? रोहिणी नाव आहे, बोहरे गाव आहे. ताई नमस्कार. नमस्कार दादा. भोयरे आहे गाव. पडलं. रविवार फुकट घालवायचा नाही. नाही घालवायचा. जिल्हा सोलापूर आहे. कशाचीच भाजी केली नाही बघा आज. दूध चपाती खाऊन बसले निवांत. 1000 सबस्क्राईब झाले म्हणून. नटराज दादा, तुम्ही कदाचित आमची घरची कामं करून जाता ना. खूप काम असते ताईला. तुम्हाला खरंच आमच्याविषयी लईच माहिती आहे बघा. हॅलो नामदेव दादा. का चला की जाऊ घरला, चला. हो इथं आहे, हो इथं आहे. तुम्ही एवढे दिल खुलास कसे बोलता? तुमचा टाइमपास चांगला आहे. आमचे माहेर हेच आहे बरं का. हाय राजू दादा. मी रस्त्याकडे थांबले होते खरं तर दुकानापाशी, पण लयच गाड्या चालू होत्या आणि त्यामध्ये गाण्यांचा पण आवाज भरपूर आहे म्हणून आले माघारी. करू का बंद? नंतर येते आपल्या लाईव्हला. बोहरे गाव आहे. लाईक करा सर्वांनी, सबस्क्राईब करा. पंकज डोंगरे हाय. कुठून कुठून बोलता? बोहरे गावचे आहोत.
हाय. दाजी शेतीच करतात. कोण रडत आहे? गोल्या रडते, लहान मुलगी रडते. हाय सचिन दादा. हे बघ, सोडा आता, सोडा सोडा की, सोडा की, फोडल काय. हाय. बोरिंग. मानसीताई हाय. चॉकलेटनी नाही त्यांचं भागत मॅडम. पोरांकडे लक्ष द्या. येता का दादा तुम्ही? गाव कोणते? बोहिरे गाव आहे. हॅलो.
हात लावू नको, हात लावू नको.
विशाल गुप्ता.
गाणं लावायचं झालं नाही, मग झोपायचं असं.
हाय. लाईक करा सर्वांनी. औ. काय रे बाळा? एक नवीन. सर्वांनी लाईक करा पटापटा. बरं चला, नंतर न लाईव्ह घेते. खरंच गोल्या आमचा लईच रडायला लागलाय आता.